मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, सध्या शेतकरी आणि सरकार या दोघांमध्ये एक युद्ध पेटलेलं आहे. शेतकऱ्यांचा संप चालू आहे आणि ते आपल्या मालाला एक चांगला भाव मिळावा यासाठी त्यांचा एक संप चालू आहे. तर कवी संजय बनसोडे, तुम्ही त्यांना ओळखत असाल, त्यांची एक कविता त्यांनी मला पाठवली होती आणि मी त्याला चाल लावलेली आहे की सध्या सध्याच्या परिस्थितीला ही कविता नक्कीच सुटेबल आहे, ती सरकारपर्यंत जायला पाहिजे आणि सरकारनी शेतकऱ्यांसाठी किंवा शेतकऱ्यांना एक प्रॉपर सहकार्य केलं पाहिजे. चला तर मग ऐकूया संजय बनसोडे यांची कविता दुश्मना सरकारा कार भाकर चोरली, माझ्या आवाजात. चिल्या पिल्या पोटासाठी काळी जमीन कोरली, दुश्मना सरकारा कार भाकर चोरली, कार भाकर चोरली. चिल्या पिल्या पोटासाठी काळी जमीन कोरली, दुश्मना सरकारा कार भाकर चोरली, कार भाकर चोरली. केली काबाड मी कष्ट वाहे पाटातुनी खाम, धन पळविल चोरान नाही हातामधी दाम, रडे खाटावर बैसोनी विधवा बहीण थोरली. दुश्मना सरकारा कार भाकर चोरली, कार भाकर चोरली. वर तळपता सूर्य पेटे आग पोटात, हंबरते वासरू गाय उपाशी गोठ्यात, चोरला तिचा पाना माय शुद्ध लोळली. दुश्मना सरकारा कार भाकर चोरली, कार भाकर चोरली. झाला भुईला या भार माझा फाटका बाप, करपल जरी रान तरी रात दिस राख, अश्रू आटली डोळ्यात सारी सपान खुडली. दुश्मना सरकारा कार भाकर चोरली, कार भाकर चोरली. चाललो काट्यातून नाही पायात या जीव, हरपलो जीवनात दुरी राहील या शिव, दरिद्र्याच्या दुःखाने माही दुरडी भरली.
दुश्मना सरकारा कार भाकर चोरली, कार भाकर चोरली, चिल्या पिल्या पोटासाठी काळी जमीन कोरली. दुश्मना सरकारा कार भाकर चोरली, कार भाकर चोरली. धन्यवाद मित्रांनो, I hope तुम्हाला हे नक्कीच आवडेल.